नमस्कार मंडळी, आपण आज आवळ्याचं क्रश लोणचं करणार आहोत. तर हे लोणचं आपण आवळे काय करतोय, बरेच मुलं आवळे खात नाही, लोणचं घातलं तरी खात नाही, पण अशा पद्धतीचं जर तुम्ही लोणचं केलं ना, क्रश केलेलं लोणचं केलं ना, तर मुलंसुद्धा दररोज खातील आणि त्यांची इम्युनिटी पॉवर खरंच खूप वाढेल. म्हणजे आवळे त्यांच्या पोटात जातील हे महत्त्वाचं. तर अगदी सोपं आणि झटपट होणार आहे आणि खरंच खूप चवीलाही खूप छान लागेल. मी तर म्हणते 4 ते 5 किलोचं जरी करून ठेवलं तर एक वर्ष खराब होणार नाही अशा पद्धतीचं लोणचं आहे. तर ते कसं करायचं आपण बघणार आहोत इथे. त्यासाठी मी काय केलं आहे, अर्धा किलो मोजून आवळे घेतलेत. तर आपल्याला अर्धा किलो याचं माप महत्त्वाचं नाही आहे, आपण ज्यावेळेस क्रश करून घेतो आवळे त्याचं माप महत्त्वाचं आहे. तर तुम्ही आवळे किती घ्या, तुमच्याकडे 10 असतील किंवा 12 असतील किंवा 1 किलो असतील, अर्धा किलो असतील, जे असतील ते. तर आता काय करायचं, आपण आवळे स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घेतलेत आणि एक भांडं घ्यायचं आहे किंवा पातेलं घ्यायचं आहे. तर भांडं घेतलं की त्यात पाणी घालायचं आहे खाली, कारण आपल्याला वाफवून घ्यायचं आहे आणि वरची जाळी ठेवून द्यायची आहे. तुमच्याकडे म्हणजे कुठलीही चाळणी असेल ती चाळणी ठेवली तरीही चालेल, म्हणजे आपल्याला वाफ देऊन घेणं महत्त्वाचं. तर इथे काय करायचं, त्या चाळणीवरती जाळीवरती जे आहे ते आवळे ठेवायचे आणि आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. तर इथे पूर्ण मी आवळे जे आहेत अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत, ते आपल्याला वाफवून घेण्यासाठी खाली पाणी ठेवलं, गॅस चालू केला आणि वरती आवळे ठेवून दिलेले आहेत. तर आपल्याला चांगले मऊ म्हणजे चांगले आतपर्यंत मऊ होईपर्यंत आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. तर वाफवताना काय होईल, 20 ते 25 मिनटं आपल्याला व्यवस्थित लागतील, म्हणजे तेव्हा आपले आवळे चांगले वाफवल्या जातील. तर आपण एकदा चेक करून बघणार आहोत आपले आवळे वाफले की नाहीत. म्हणजे वाफेल जर नसतील, म्हणजे पूर्ण एकदम नरम नसतील झाले, तर आपल्याला काय करावं लागेल, थोडं परत त्याला ठेवून द्यावं लागेल, म्हणजे वाफून जातील ते. तर ते व्यवस्थित मला वाटते वाफून झालेले आहेत, चांगले नरमसुद्धा झालेले आहेत आणि त्याचे जे भाग आहे चांगला फुलून आलेला आहे, म्हणजे आवळा आपला जो आहे तो चांगल्या पाकळ्या पाकळ्या झाल्यासारखा झालेला आहे. तुम्हाला मी दाखवते इथे. तर इथे आपले चांगले आवळे वाफून झालेत आणि नसतील झाले तर मी तुम्हाला सांगितले 2 ते 3 मिनटं परत वाफून घ्यायचे आहेत. तर हे काय करायचं, अलगद आपल्याला एका प्लेटीमध्ये काढून घ्यायचं आहे, म्हणजे ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. तर थंड करण्यासाठी आपण याला ताटामध्ये काढून घेणार आहोत. तर इथे पूर्ण आवळे मी जे आहे ते ताटामध्ये काढून घेतलेले आहे आणि थंड झाल्यानंतर आपल्याला ज्यावेळेस थंड होतील नाही त्यावेळेस काय करायचं आहे, पूर्ण आपल्याला आवळे काढून घ्यायचे आणि खालचा जो काळा भाग आहे आणि आतली बी आहे ती काढून घ्यायची आहे पूर्ण. तर इथे बिया ज्या आहेत त्या पूर्ण मी आतल्या काढून घेते, कारण आपल्याला बिया वापरायच्या नाही आहेत. क्रश loncha आहे त्याच्यामुळे बिया आपण त्यामध्ये ठेवणार नाही आहोत. तर इथे पूर्ण मी बिया काढून घेतल्यात आणि खालचा जो जाडसर भागसुद्धा असतो तो सुद्धा काढायचा आहे, म्हणजे व्यवस्थित तुमचं एकसारखं आणि व्यवस्थित तुमचं लोणचंसुद्धा होईल. तर इथे पूर्ण बिया काढून झालेल्या आहेत माझ्या. तर आणि आपल्या बिया बाजूला ठेवायच्या आणि तुम्ही इथे बघू शकता जे वाफून घेतलेले आवळे आहेत ना, खरं दिसायलाही खूप छान वाटत आहेत. तर आता काय करायचं आहे, त्याला मिक्सरचं छोटं भांडं घ्यायचं आहे आणि त्यात आपल्याला आवळे टाकून घ्यायचे आणि खालचा जो काळा भाग आहे तो सुद्धा काढून घ्यायचा आहे. माझ्याकडून एका याला राहिलेला आहे तर तो मी काढून घेते.
तर आपल्याला काय करायचं, असं करून याचं जाडसर असं क्रश करून घ्यायचं आहे. जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडही नाही, मीडियम आपल्याला असं थोडंसं जाडसर वाटलं पाहिजे अशा पद्धतीचं घ्यायचं आहे. तुम्हाला मी थोडंसं हातामध्ये घेऊन दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम प्लेन बारीक झालेलं नाही, थोडंसं क्रशसारखं झालं आहे. तर आता आपण हा क्रश जो आवळ्याचा क्रश करून घेतोय ना, त्याचं माप करण्यासाठी आपल्याला एक बाऊल घ्यायचा आहे. त्या बाऊलमध्ये आपल्याला माप करून घेता येईल असं घ्यायचं. तुम्हाला जर वाटलं ना अंदाजे आपलं एक भांडं त्याने भरतंय, दोन भांडे घेतल्यापेक्षा काय करायचं आहे, एकच भांडं घ्यायचं आहे. अर्धं झालं तरी चालेल, असं काही नाही. अर्धं झालं तर अर्ध्या मापाने आपण साखर घालू शकतो किंवा गूळ घालू शकतो. तर इथे आवळ्याचं माप करून घेण्यासाठी मी एक बाऊल घेतला आहे मोठा छान. त्यामध्ये पूर्ण आवळ्याचा क्रश काढून घेतला आणि एकसारखं त्याचं माप करून घेतलं आहे मी. माप करून घेतल्यानंतर आपलं एक वाटी झालेलं आहे क्रश. तर कढई घेतली, अजून गॅस सुरू नाही केलेला मी, नुसती कढई ठेवलेली आहे आणि आपलं आवळ्याचं जे क्रश आहे अगदी पेढ्यासारखं झालेलं आहे. तर आता आपण काय केलं, त्याच वाटीने एक वाटी गूळ घेतलेला आहे. एक वाटी गूळ घ्यायचा आहे आणि अर्धी वाटी साखर घ्यायची, असं आपण 1.5 वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. गूळ एक वाटी घालायचा, अर्धी वाटी साखर घालून एकसारखं मिक्स करून आपल्याला थोडंसं त्याला पाणी सुटेपर्यंत, म्हणजे साखर आणि गुळाचं जे पाणी होत नाही तोपर्यंत गॅस बंदच ठेवायचा आणि झाकण लावून ठेवून द्यायचे. तर गूळ आणि साखर आपली मेल्ट झाली आणि आता आपल्याला गॅस चालू करायचा आहे. गॅस चालू केल्यानंतर आपल्याला एकसारखं त्याला हलवत राहायचं, गॅस मिडियमच ठेवायचा आहे. तर एकसारखं आपण त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतोय, म्हणजे काय होईल, बुडालाही लागणार नाही आणि आपलं जे आहे ते व्यवस्थित आपलं शिजायला लागेल. तर आता काय करायचं आहे, जोपर्यंत आपलं शिजत नाही तोपर्यंत आपण त्यामध्ये आता लाल मिर्च पावडर घालायची आहे 2 चमचे. त्याने काय होईल, चव खूप छान येईल तुमच्या लोणच्याला. क्रश लोणचं जे आहे ते खूप छान लागतं. आणि मीठ घालायचे 2 चमचे, 2 चमचे लाल मिर्च पावडर आणि 2 चमचे मीठ घातले मी. तर अर्धा किलो आवळे आहेत, त्या अर्धा किलो आवळ्याला आपल्याला 2 चमचे मीठ आणि 2 चमचे लाल मिर्च पावडर घातलेली आहे. आकाराने तुमच्या लाल मिर्च पावडर कमी जास्त झाली तरीही चालेल, पण थोडंसं तिखट आंबट तुरट अगदी मस्त लागतं हे. तर आता काय करायचं, एकसारखं शिजू द्यायचं, तोपर्यंत आपल्याला याचा मसाला करून घ्यायचा आहे. तर मसाला करण्यासाठी मी काय केलं, मिक्सरचं भांडं घेतलं आहे, 1 चमचा धणे घेतलेले आहे, 1 चमचा सोप घ्यायची बडीसोप आणि 3 लवंग घेतलेले आहे आणि 2 ते 3 म्हणजे 4 ते 5 मिरे घ्यायचे आणि व्यवस्थित याचं वाटण जाडसर असं करून घ्यायचं. याने काय होईल, तुमच्या क्रश लोणच्याला जो फ्लेवर येतो ना तो खूप मस्त येतोय. तर आता आपलं हे सारण वाटून झालं, म्हणजे जाडसर वाटून झालं आहे आणि शिजत आलेलं आपण ते सुद्धा बघणार आहोत. चांगलं ते सुद्धा चांगलं रंग चांगला बदलेपर्यंत शिजलेला आहे आणि रंगसुद्धा खूप छान झालेला आहे त्याचा. तर आपलं वाटण करून घेतलेलं म्हणजे आपण मसाला जो पावडर करून घेतली ती घालायची आहे आणि एकसारखं मिक्स करून आपल्याला 1 ते 2 मिनटं शिजू द्यायचं, जास्त वेळ नाही शिजू द्यायचं. तर आपलं क्रश झालेलं लोणचं चेक करायचं आहे आपल्याला, कसं झालं म्हणजे झालं की नाही. तर एकसारखं त्याला मी हलवून घेते आणि मसाला जो आहे ते मसाल्याचा फ्लेवरसुद्धा लोणच्यामध्ये चांगला उतरलेला आहे.
तर आपल्याला काय करायचं आहे, हाताला जे आहे ते एकदा व्यवस्थित 3 ते 4 मिनटं एकसारखं फिरून घेतल्यानंतर आपल्याला त्याचं थोडंसं म्हणजे ओलवटपणा कमी झाला, म्हणजे थोडंसं ग्रेव्ही कमी झाली की लगेचच चेक करून बघायचं आहे. थोडंसं एकतारी झालं आणि चिकट झालं की लगेच गॅस बंद करायचा आहे. इथे गॅस बंद करून झाल्यानंतर एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला थंडसुद्धा करून घ्यायचं आहे त्याला. तर जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, एकतारी पाक तयार झाला की आपलं लोणचं इथे रेडी झालेलं आहे. तर अगदी सोपं आणि झटपट होणार आहे. तर खरंच चवीला खूप छान लागतंय. आणि काय होतं, याला थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर चांगलं घट्ट होतं आहे, थोडंसं घट्ट होऊन जातं आहे ते. आता गरम गरम असल्यामुळे अगदी थोडंसं पातळ वाटतंय आणि जसं जसं याला आपण थंड करू तसं तसं याचा थोडंसं घट्टपणा येतो. आणि हे लोणचं जे आहे ना, क्रश केलेलं लोणचं खरंच खूप छान लागते खायला. मुलाला कळणारसुद्धा नाही की आवळ्याचं लोणचं आहे. चवीलाही गोड साखर असल्यामुळे, गुळ आणि साखर असल्यामुळे चवीलाही खूप मस्त आहे आणि करायलाही खूप झटपट होतं आहे. शिजायला खूप वेळ लागत नाही, कारण आपण इथे पाण्याचा एकही थेंब न वापरल्यामुळे केलेला आहे, म्हणजे न वापरता केलेला आहे. तर त्यामुळे काय होतं, एकदम चांगलं चिटकतं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, थंड झाल्यानंतर मी चांगलं 2 तासांनी दाखवते तुम्हाला, मस्त घट्ट झालं आहे. आणि घट्ट झाल्यानंतर आपल्याला आता भरणीमध्ये भरायचं आहे त्याला. तर त्यासाठी मी एक भरणी घेतलेली आहे. भरणीमध्ये काचाची किंवा प्लास्टिकची कुठलीही भरणी असो तुमची, पण स्वच्छ असावी, म्हणजे आपलं खराब झालं नाही पाहिजे. तर त्या भरणीमध्ये आपण पूर्ण लोणचं टाकून घेतोय, म्हणजे आपल्याला भरणी पॅक करून बाजूला ठेवता येईल. म्हणजे तुम्हाला कधीही लोणचं खायचं म्हटलं तर अगदी झटपट खाता येईल अशा पद्धतीचं लोणचं आहे. तर अगदी झटपट होणारी लोणच्याची रेसिपी आहे, आवळ्याचं लोणचं आहे, नक्कीच ट्राय करून बघा. तुम्हाला जरी माझी रेसिपी आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि छान छान रेसिपीसोबत, म्हणजे सर्वांनाच आवडेल अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.